श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
तर बघा, आता 25 जुलै 2025 पासनं पुढच्या शुक्रवारपासनं
श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. श्रावण महिन्यात कोणकोणत्या सेवा आणि पारायण करायचे असतात, त्याचबरोबर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण आपल्याला कसे करायचे आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आता श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. आपल्याला या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त शिवशंकराची सेवा, पारायण, व्रत हे आपल्याला सर्व करायचं आहे. हा महिना खूप पवित्र आणि जास्त सेवा उपासना करण्याचा असतो. हा महिना चातुर्मासातील 4 महिन्यांपैकी अतिशय शुभ असा महिना मानला गेला आहे. महिन्यात निरनिराळ्या पुस्तकांचे वाचन करून श्रावण महिन्यातील व्रतांची माहिती मिळवली जाते. श्रावण महिन्यात रविवारी सूर्यनारायणाची पूजा, नागपंचमी, श्रावणी सोमवार, मंगळागौरी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी हे दिवस महत्त्वाचे असतात. हे सर्व सण या महिन्यामध्ये येत असतात. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला बऱ्याच सेवा करायच्या असतात. त्यामध्ये रुद्राभिषेक तसेच शिव अष्टोत्तर नामावली, 12 ज्योतिर्लिंग हे सर्व सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर शिवलीलामृताचे पारायण सुद्धा आपल्याला करायचं आहे. आता ते कसे करावे? प्रत्येक अध्यायाची वेगळी फलश्रुती असते. या ग्रंथात सर्व अध्याय अतिशय महत्त्वाचे आणि वेगळी वेगळी फलश्रुती देणारे आहेत. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेचा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. म्हणून या महिन्यात प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठन, होम हवन, उपवास, व्रत केले जातात. सर्वांचा हा आवडता महिना असतो. या महिन्यामध्ये शंकर भगवानाची जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. मनापासून सेवा केली तर नक्कीच भगवान शंकर प्रसन्न होतात. या महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजेच काय, तर आपण सेवा का करतो? तर बघा, आपण जर सेवा केल्या तर ते कधीतरी जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा ही सेवा मदतीसाठी आपल्या कामात येत असते. सर्वांच्या आयुष्यात दुःख संकट आहेत, यामधनं आपल्याला योग्य दिशा मार्ग सापडावा म्हणून आपल्याला सेवा करायच्या असतात. तर या महिन्यात जेवढी पण आपण सेवा, उपाय, व्रत केले तर आपल्या घरामध्ये जे येणारे संकट आहे ते नक्कीच टळतात. कारण भगवान शंकराची जो कोणी सेवा करतो त्याची स्वतः भगवान शंकर संरक्षण करतात. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. सेवा या महिन्यात सर्वांनी न चुकता आपल्या घरातच रुद्राभिषेक करायचा आहे. आपल्या घरात शिवपिंडीवर ते रुद्राभिषेक करायचा आहे. शिवमहिम्मचे पठण करायचे आहे. शिवमहिम्मचे पठण करत आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. ही सेवा खूप प्रभावी आहे.
जर जमेल तर पूर्ण महिनाभर तुम्ही आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक करा, नाही तर किमान सोमवार सोमवार जरी केला तरी सुद्धा चालेल. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या घरातील व्यसनी, तापट किंवा जे मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, यावर ही सेवा एक रामबाण उपाय आहे. तर नक्कीच ही सेवा या महिन्यात सर्वांनी आवर्जून करायची आहे. ही संधी आपल्याला मिळाली आहे, याचे आपल्याला सोनं करून घ्यायचं आहे. आपल्या गुरुमाऊलींनी अगदी साधा आणि सोप्या पद्धतीने घरातच कशी सेवा करायची आहे हे सर्व सांगितले आहे. त्याचबरोबर शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण करायचे आहे. शिवशंकराचे 108 नावांनी शंकराला बेलपत्र किंवा तांदूळ अर्पण करायचे आहे. ज्यांना कोणाला 108 नावं वाचन करणं शक्य नसेल त्यांनी फक्त ओम नमः शिवाय या मंत्राने सुद्धा तुम्ही बेलपत्र अर्पण केले तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर 12 ज्योतिर्लिंग यांचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. तसेच सर्वांनी प्रभावी मंत्र महामृत्युंजय मंत्रांचा आपल्याला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त जप करायचा आहे. ज्यांना हे शक्य नसेल त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप अखंड केला तरी सुद्धा चालेल. पूर्ण महिनाभर आपल्याला शिवशंकराच्या सेवेत लीन व्हायचं आहे. आपल्याला जेवढी होईल तेवढी सेवा करायची आहे. यासोबतच शिवस्तुती सुद्धा आपल्याला पठण करायची आहे. आता याचबरोबर तुम्ही या महिन्यात पारायण, कोणतेही पारायण सुद्धा करू शकतात. गुरुचरित्र पारायण करू शकतात, स्वामी चरित्र पारायण करू शकतात, नवनाथ पारायण करू शकतात. हे सर्व पारायण तुम्ही या महिन्यामध्ये आवर्जून करू शकतात. संकल्पयुक्त सेवा जर तुम्हाला करायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही या महिन्यात करू शकतात. ज्यांना कोणाला 16 सोमवार व्रत करायचे असतील ते सुद्धा तुम्ही या महिन्यापासून सुरू करू शकतात. तसेच वरद लक्ष्मी व्रताची सुरुवात ज्यांना कोणाला करायची असेल तेही तुम्ही या महिन्यात करू शकतात. हा महिना खूप पवित्र असा आहे, म्हणून सर्वांनी जे काही जमेल ते सेवा पारायण करायचे आहे. आता यानंतर या महिन्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसं करावं, नियम काय, तर बघा या महिन्यात या ग्रंथाचे सर्वांनी आवर्जून एक तरी वेळा पारायण करायचेच आहे. यामध्ये फक्त 15 अध्याय आहे. आयुष्यात खूप अडचणी आहेत, तसेच इच्छापूर्ती, मनोकामना जे कुठले असेल त्यासाठी किंवा मग संतान प्राप्तीसाठी, तसेच श्रावण महिन्यात शिवलीलामृताचे महत्त्व अधिक आहे. याचं जर आपण पारायण केलं आपल्या घरातील वातावरण सात्विक तर होतच, तसेच घरात असणारे आजारपण सुद्धा कमी होत असतात. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण नक्कीच या महिन्यात करावं. ह्या ग्रंथाचे पारायण तुम्ही 1 किंवा 3 नाहीतर मग 7 दिवसाचे सुद्धा तुम्ही करू शकतात.
तुम्हाला जमेल तसे तुम्ही करू शकता. या पारायणाची सुरुवात आपल्याला कोणत्याही सोमवारी करायची असते, पण श्रावण महिना असल्यामुळे आपण कुठल्याही दिवशी या पारायणाची सुरुवात करू शकतात. या ग्रंथाचे पारायण तुम्ही जवळ जर मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा घरात सुद्धा करू शकतात. या ग्रंथाचे पारायण करण्याआधी तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, जी कुठली इच्छा असेल ते बोलून तुम्हाला यासाठी मी शिवलीलामृत ग्रंथाचे एवढ्या दिवसांचे पारायण करणार आहेत, तर हे कार्य भगवान शिवशंकरांची कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर पारायणाची सुरुवात करायची आहे. 7 दिवसाचे तुम्ही जर करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्ही 2, मग दुसऱ्या दिवशी 2 असे तुम्हाला 7 दिवसात पूर्ण पारायण करायचे आहे. तसेच या काळात आपल्या घरातच शंकराला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे, आरती करायची आहे. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही वाचन करत असाल तेव्हा मात्र दिवा लावा, अगरबत्ती लावून हे वाचन करायचे आहे. तर यासाठी नियम काय तर बघा, पारायण असे वेगळी मांडणी करण्याची गरज नाही. आपल्या देवघरातच शिवपिंडी असतेच, त्यांच्या समोर आपल्याला बसून हे तुम्ही वाचन करू शकता. त्यानंतर हे वाचन तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळात करायचे आहे. प्रदोष काळ म्हणजे 5 ते 7:30 या काळात तुम्ही हे वाचन करू शकतात. पण ज्यांना वेळ नाही त्यांनी कधीही वाचले तरी सुद्धा चालेल. यानंतर परान्न घेऊ नका. कुठलीही सेवा जेव्हा आपण करतो संकल्पयुक्त तेव्हा परान्न मात्र वर्ज्य करायचं असतं. परान्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार करायचं नाही. तसेच ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा आपल्याला करायचे आहे. आणि हे पारायण आपल्याला पहिल्या दिवशी जिथे बसणार तिथेच पूर्ण बसून 7 दिवस तिथेच बसायचं आहे आणि हे वाचन आपल्याला पूर्ण करायचं आहे. तसेच या पारायणाची सांगता कशी करायची तर जे आपल्या घरामध्ये जेवण बनवणार आपण त्यात तुम्ही कुठलेही पांढरे एक पदार्थ करा, एक नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे जमेल ते गोडधोड तुम्हाला सुद्धा बनवायचं आहे आणि उद्यापन करायचं आहे. तसेच यानंतर गोरगरिबांना पांढऱ्या वस्तू तुम्हाला दान करायचे आहे. मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ पैसे ठेवून तुम्हाला हे मंदिरामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, दान करायचं आहे. तसेच ब्राह्मणाला यथाशक्ती दक्षिणा, पांढरे वस्त्र तुम्ही दान करू शकतात. तसेच रोज ओम नमः शिवाय या मंत्राची एक तरी माळ तुम्हाला जप करायचे आहे. म्हणजेच काय तर 108 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.